श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्षात न चुकता रोज उंबरठ्यावर जाळा फक्त ही एक वस्तू, अचानक प्रचंड पैसा घरात येऊ लागेल. मित्रांनो, संध्याकाळी फक्त दोन मिनिटं हा प्रयोग करा, आयुष्यभर पैशाची कमतरता जाणवणार नाही. गरुड पुराणात सांगितलेलं रहस्य, कापुराचा धूर थेट लक्ष्मीला घरात बोलावतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो पितृपक्षात रोज केल्यास तुमच्या घरात अचानक प्रचंड पैसा, सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचे स्थैर्य येईल. एक छोटासा उपाय, पण त्याचा परिणाम इतका प्रचंड असतो की ज्याने तो केला त्याचे आयुष्य खरंच बदलते. फक्त एकच गोष्ट रोज करा, घराच्या उंबरठ्यावर कापूर जाळा. आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक गुप्त रहस्य सांगणार आहे जे कधीच कोणाला सांगितले जात नाही. मित्रांनो, कापुराचे महत्त्व असे आहे की भारतीय धर्मशास्त्रांमध्ये कापुराला अग्नीचा शुद्ध दूत म्हटले गेले आहे. तसेच मित्रांनो, कापूर पेटवल्यानंतर तो धूर किंवा त्याची राख न सोडता थेट अग्नीत विलीन होतो. याचा अर्थ असा की कापुराचे स्वरूप म्हणजे अहंकाराचा नाश आणि शुद्ध आत्मा परमेश्वराशी एकरूप होणे. गरुड पुराणात आणि स्कंद पुराणात कापूर प्रज्वलनाचे महत्त्व सांगितले आहे. असे म्हटले जाते की कापूर जाळल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि दैवी ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच देवपूजेत, आरतीत तसेच विशेष धार्मिक विधींमध्ये कापूर अनिवार्य मानला जातो. हा उपाय उंबरठ्यावरच का करायचा? मित्रांनो, उंबरठा म्हणजे घराचं प्रवेशद्वार. इथेच लक्ष्मी येते किंवा जाते. इथेच नकारात्मक शक्ती प्रवेश करतात किंवा थांबतात. शास्त्रात सांगितले आहे की घराचा उंबरठा हा लक्ष्मीचं आसन आहे. म्हणून जर उंबरठ्यावर रोज संध्याकाळी कापूर प्रज्वलित केला तर घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच नष्ट होते. लक्ष्मीचा प्रवेश सहजतेने होतो आणि घरातील पैशांचा ओघ कधीच थांबत नाही. मित्रांनो, हा उपाय इतरत्र न करता फक्त उंबरठ्यावरच करायचा, कारण हा तो शक्तिस्थान आहे जिथे ऊर्जेचा आदानप्रदान सर्वाधिक होते. हा उपाय कसा करायचा? पितृपक्षाच्या काळात रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर स्वच्छ करून घ्या. एक छोटं कापुराचं तुकडं घ्या.
आणि त्याला थोडंसं तूप किंवा लोबान लावा. मग तो कापूर घराच्या मुख्य उंबरठ्यावर जाळा. हात जोडून लक्ष्मी मातेचे नाव घ्या. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र कापूर पूर्णतः जळून संपेपर्यंत तिथे राहा आणि याची सकारात्मकता अनुभवत राहा. सोबत हा मंत्र जप करा. हा आता हा उपाय कुणी करायचा? हा उपाय घरातील गृहिणीने किंवा घरातील प्रमुख व्यक्तीने करावा. जर घरात वयोवृद्ध असतील तर त्यांनी केल्यास अधिक फलदायी ठरतो. पुरुष किंवा स्त्री कोणीही करू शकतात, परंतु मन शुद्ध असावे. कोणत्या वेळेला हा उपाय करायचा? संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतर हा उपाय करायचा आहे, कारण याच वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि दिव्य प्रकाशाने त्याचा नाश होतो. घरात म्हणजे हा उपाय केल्याने घरात होणारे बदल. कापूर उंबरठ्यावर जाळल्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होते. अचानक शांती, समाधान आणि आनंद अनुभवायला मिळतो. घरात येणाऱ्या पैशांचा ओघ देखील वाढतो. लक्ष्मी स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.